कर्हेटाकळी गावच्या विविध प्रश्न संदर्भात ग्रामस्थांचे शेवगाव तहसील कार्यालयासमोर उपोषण. शेवगाव तालुक्यातील कर्हेटाकळी येथील दलित बांधव शेवगाव तहसील कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी आज शुक्रवार दिनांक 29 रोजी आमरण उपोषणास बसले आहेत. हे उपोषण वंचित बहुजन आघाडीचे मार्गदर्शक तथा वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली व वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष प्यारेलाल शेख यांच्या उपस्थितीत होत आहे. कर्हेटाकळी गावातील गट नंबर 332-1 ही जागा दलित वस्तीसाठी सभा मंडपाला देण्यात यावी ही विनंती गेल्या 2 वर्षांपासून सदरील ग्रामपंचायतीला करत लेखी अर्जाद्वारे करत आहे. यासाठी त्यांचा शासन दरबारी लढा चालू आहे. सदरील जागा ही ग्रामपंचायतीने आर्थिक तडजोड करून कानोबा महिला शेतकरी उत्पादक प्रायव्हेट लिमिटेड या खाजगी कंपनीला दिली. वास्तविक ही जागा दलित वस्तीसाठी आरक्षित आहे, असा आरोप यावेळी उपोषणकर्ते यांनी केला आहे. त्याचबरोबर गावातील घरकुल योजनेमध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोपही यावेळी उपोषणकर्ते यांनी केला. रामदास दामोदर ससाने हा ग्रामपंचायत शिपाई घरकुलासाठी पैशाची मागणी करतो. जर सदर कर्मचाऱ्याच्या विरोधात काही जर बोलले गेले तर सदरील कर्मचारी हा अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करतो. या कर्मचाऱ्याला 3 अपत्ये असल्याकारणाने ग्रामपंचायत सेवेतून बडतर्फ करण्यात आले होते, परंतु तरीही हा कर्मचारी ग्रामपंचायतमध्ये येऊन अरेरावी व पैशाची मागणी करतो, असे यावेळी उपोषणकर्ते यांनी या लेखी अर्जामध्ये म्हटले आहे. त्यामुळे सदरील ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक व सरपंच यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी ग्रामस्थ तहसील कार्यालयावर उपोषणास बसले आहेत.
राहणार कर्हेटाकळी. आपले मालक वारलेले झाले 10-11 वर्षे झाले. तशी मी गावकऱ्याच्या वतीने समजा त्यांच्या पद्धतीने त्यांना सांगितलं, माझ्या मुलाला लावा म्हणलं त्या मालकाच्या जागेवर. त्याने अजून काही मला कागद करायला सांगितले तर मी कागद केले, काही पैसे भरायला सांगितले पैसे भरले, त्यांच्या पैसे दिले मी समजा त्यांच्यावर विश्वास ठेवून. पण त्यांनी मला आतापर्यंत काहीच नाही. मला असे आहे का माझ्या मुलाला लावा त्यांनी. आधी मला म्हणत होते का पोर वयात बसत नाही, पण आता माझी मुलं वयात बसायसारखी.
तुमचे मालक ग्रामपंचायतमध्ये होते का पहिले?
पोलीस पाटील होत.
पोलीस पाटील होते. मग तुम्हाला त्यांनी आता आश्वासन दिला होता का लावणार आहे म्हणून मुलगा?
हा, लावणार आहे म्हणे, कागद करायला लावले होते मला.
किती किती वर्षापासून चालू आहे असं?
हे 11 वर्षे झाले.
11 वर्षापासून हेही चालू आहे टाळाटाळीचं काम ग्रामपंचायतमध्ये.
हा हा, तर ते कोणी मनावर धरीत नाही आणि काय म्हणतात काय पोर असे आहेत आणि तसे तर मला काय घरी शेती नाही काय नाही, घर राहायला काय घर बांगला गाडी नाही माहिती, मी रोज मजुरी करून खाते.
किती पैसे दिले होते?
हो,
किती पैसे दिले होते त्यांना?
त्यांना मी आता मग आपले तर काय 1000 2000 दी 5000 दी असं केलेले मी असे.
असे पैसे दिले तुम्ही?
म्हणजे सर्व अंदाधुंद कारभार, पैसे घेतल्याशिवाय कुठलंच काम होत नाही. आणि जे पैसे देणार नाही त्याचं काम होणारच. तर या जो शिरजोरपणा आहे ना तो बंद होतो.
दुसरी गोष्ट, शिपाई जो आहे ना ते सर्व काम हँडल करतो ग्रामपंचायतीचं, तर त्याचा हस्तक्षेप नाही. आणि ग्रामसेवक आणि सरपंच यांनी कामं करून द्यायला पाहिजे. जो पैसे देईल त्याला घरकुल मिळेल, जो पैसे देईल त्याचा डोला मिळेल, आणि जे देणार नाही त्याला मिळणार नाही. तरी गोरगरिबांना न्याय मिळावा.
ग्रामसेवक याच्याकडे लक्ष देत नाही का?
हा, ग्रामसेवक पण लक्ष देत नाहीत ना, सरपंच पण लक्ष देत नाही.
त्या कारणात
तुमचं म्हणणं आता काय आहे सध्याला?
पण तेच ना, या गरीब लोकांना न्याय मिळावा ना, त्यासाठी.
त्यासाठी तुम्ही उपोषणाला तहसील कार्यालयात.
कोणाकोणाची काय अडचण आहे काय?
अडचण त्याच्या आहेत ना, ज्याला घरकुल भेटतात ना त्याला 3-3 घरकुल आहेत, आणि ज्याला नाही ना त्याला घरकुल मिळतच नाही. हा महत्वाचा मुद्दा
गाव कोणचं?
आहे.
गाव.
करेक्ट आहे.
कर्हेटाकळी.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.